शिंदे साहेब, मी हा मुद्दा का विचारतो, हे सगळं खरं तर हे आपलं इंट्रोडक्शन म्हणून मला पुढच्या निवडणुका महत्त्वाच्या याच्या बाकी आहेत.
आणि या छोट्या निवडणुका आहेत, या याच्यामध्ये काही ठिकाणी तर सिम्बॉल पण नाही आहेत, काही ठिकाणी आघाड्या केलेल्या आहेत. आणि तुम्ही या सर्व याच्यावर राज्याची भूमिका काय असेल, पुढची भूमिका काय असेल, हा प्रश्न विचारणं म्हणजे मला वाटतं योग्य नाही.
बरं, मी तुम्हाला आता पुढचा, कारण तुम्ही म्हणता ते छोट्या निवडणुका आहेत, अगदी बरोबर आहे शिंदे साहेब. पुढच्या निवडणुका ज्या ज्या खऱ्या अर्थाने मिनी विधानसभा असणार त्यात महापालिकेच्या निवडणुका, महापालिका निवडणुका गेल्या 7-8 वर्ष झालेल्या नाही आहेत, तिथे ही सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे.
हो.
तिथे आम्ही बघतो, तुम्ही आता म्हणतात युती धर्म, म्हणजे हा आमचं रिडिंग आहे, परत तुम्ही म्हणाल की तुम्ही तुमच्या TRPसाठी प्रश्न विचारतात, पण आमचा विचार महायुती किंवा युती जेव्हा होते तेव्हा युतीमध्ये कोणतरी एक मोठा भाऊ असतो ना, तर तुमच्या युतीमध्ये महापालिका निवडणुकांमध्ये, कारण या बऱ्याचशा निवडणुका या MMR रिजनमध्ये, ज्याच्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, अशा अनेक आहेत. या युतीमध्ये ShivSena, कारण ShivSena नेहमीच इथे मोठा भाऊ राहिलेला आहे, तर या युतीमध्ये आता राहणार आहे.
राहिलं ना महापालिकेमध्ये. आता राज्यामध्ये भाजप भारतीय जनता पक्षाचे जास्त आमदार आहेत, साहजिक आहे विषय. आणि काही ठिकाणी MMRमध्ये ShivSena पक्षाची ताकद जास्त आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाची. आता नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, नवी इथं आपल्या ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक जास्ती आहेत. आता आमचे पण ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, इतर ठिकाणी आमचे जास्त नगरसेवक आहेत.
एक्झॅक्टली. मग तेच,
ठीक आहे, तुम्ही
मग ठाण्यामध्ये तुमचे तर समजा आता उदाहरण मी मुंबईत होतो, पण ठाण्यामध्ये तुमचे स्वतःचेच शिवसेनेचे 91 नगरसेवक आहेत, बरोबर? मग तिथे
हा माझ्याकडे 70 अगोदर होते, नंतर दुसरे 80-90 झाले.
हां, मग आता ठाण्यामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
मी तर सांगितले ना, ठाण्यामध्ये मोठा भाऊ जरी असला तरीसुद्धा मुख्यमंत्री आणि माझी चर्चा झाली आणि युती आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही म्हणजे ठाण्यात तुम्ही, पण मग ठाण्यात तुम्ही जास्त जागा लढवाल किंवा तुमची मागणी असेल?
अरे ज्या जागा ज्या म्हणजे ज्या जिथं आता सिटिंग कॉर्पोरेटर आहेत त्यांना आता BJPच्या पण लोकांना तिकीट द्यायला का आपल्यालाही तिकीट द्यायला शिवसेनेच्या. त्यामुळे असं जिथं जास्ती आहे तिथं युती करायची नाही आणि जिथं आम्हाला गरज आहे तिथं युती करायची, अशी युती होत नाही. जिथं भारतीय जनता पक्षाच्या जास्त ताकद आहेत तिथं शिवसेनेची कमी ताकद आहे, तर मित्रपक्ष म्हणून एकत्र येऊन लढणार आम्ही. जिथं शिवसेनेची जास्त ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही सांगू युती, इकडे युती नको, असं काय असतं का कधी?
शिंदे साहेब स्पष्टपणे, पण म्हणजे तुम्ही ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, तुम्ही पण ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, तुम्ही जास्त तिथे जागा मागाल
युती अशी होत नाही. हां, आहेत ना जास्ती जागा, म्हणजे जे तिथं समीकरण आहे युतीमध्ये, जे आता स्थानिक नगरसेवक आहेत ते त्यांना तिकीट देणारच ना आपण.
युतीमध्ये ना? हां. मग हाच नियम मुंबईत लागू होईल, कारण मुंबई शिवसेनेचे आजच्या तारखेला 84 नगरसेवक आहेत जास्त, म्हणजे जेव्हा शेवटच्या निवडणुका झाल्या तेव्हा मुंबईत आहे तुम्ही.
हो, 84 नगरसेवक होते. आता तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे जे उबाठाचे नगरसेवक, इतर पक्षाचे नगरसेवक जे 2017 म्हणजे आता जी निवडणूक झाली मागे त्याचे 70 एक नगरसेवक, त्यानंतर 2012 आणि यामध्ये लढलेले नगरसेवक, जवळपास 120 नगरसेवक मुंबई महापालिकेचे माझ्याकडे आलेत.
मग 227 पैकी किती जागांवरती तुमचा क्लेम असेल?
अरे आता निवडणूक जाहीर होऊ द्या, निवडणूक जाहीर झाले की तुम्हाला सगळं कळू, आजच पाहिजे.
पण भाजप म्हणतं की आम्ही हो कळलं, त्यामुळे आम्हाला थोडीशी हिंट मिळाली पाहिजे आल्या निवडणुका जवळ.
अरे आता कसं काय तुम्हाला, आता तुम्ही एक काम करा ना, नगरपालिकेचा बघा जो काही धुरळा उडतोय तिथं किती काय काय लोकांचा प्रतिसाद आहे. नंतर महापालिका निवडणुका जाहीर झाल्या की आपण परत बसायचं नाही आपल्याला मुलाखतीला.
बिलकुल बिलकुल बसलं पाहिजे. मला त्याच्या आधी दुसरा मुंबईचा विषय, ठाण्याचा विषय, MMRचा रिजन आहे. एक जी महत्त्वाची मधल्या काळात घडामोड घडली, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत.
आम्ही बघा एक सांगतो तुम्हाला, मुख्यमंत्री आणि माझी चर्चा होत असते आणि मुंबईसह महापालिकांमध्ये युती व्हावी असं माझं मत आहे आणि युती करावी असं मुख्यमंत्र्याचंही मत आहे.
पण आता मुंबईत जसं मी म्हटलं की ठाकरे बंधू किंवा इतर ठिकाणी आहेत एकत्र, त्यांच्या युतीचा तुमच्यावरती, कारण त्याचा
बघा आम्ही 2.5 वर्षात आणि आता 3-3.5 वर्षात जे मुंबईसाठी केलेलं काम, मुंबईसाठी घेतलेले निर्णय हे लोकांना माहीत आहेत. मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही केले, काम सुरू आहे. STP ज्या नव्हत्या 25 वर्ष ते आम्ही केलं. दूषित पाणी समुद्रात सोडलं जात होतं. मेट्रोची कामं थांबली होती, स्टे दिले होते, ते आम्ही काम चालू केलं. कारशेडची कामं सुरू केली, मेट्रो 3 आम्ही सुरू केलं, त्यालाही स्थगिती होती. पण सगळी कामं आम्ही सुरू केली. आरोग्य व्यवस्था आम्ही सुधारली. मुंबईमध्ये अनेक कोस्टल रोड सुरू झाला, या ठिकाणी अटल सेतू सुरू झाला, झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प जे रखडले होते त्याला आम्ही मार्गी लावतोय. रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रकल्प कोण करत आहे? SRA आणि MMRDA. असे अनेक प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून मुंबईमध्ये जे रखडलेले प्रकल्प, मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणणार, ही आमची भूमिका आहे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर कामाला महत्त्व देतो, विकासाला महत्त्व देतो. आणि मी सांगतो आपल्याला, आदरणीय प्रधानमंत्री महोदय पण मुंबईमध्ये आले, मुंबईमध्ये देखील त्यांनी मध्ये कॉन्फरन्स घेतली जी दिल्लीमध्ये होऊ शकत होती, परंतु मुंबईला देखील ते प्राधान्य देत आहेत. मुंबईला एक फिनटेक कॅपिटल, एक आर्थिक राजधानी, फिनटेक हब अशा प्रकारचं जे काही विचार आहेत, जे काही आमचा रोडमॅप आहे, त्याप्रमाणे मुंबईकर सुज्ञ आहे.
पण ठाकरे बंधूंचं एकत्र.
मुंबईकर कामाला महत्त्व देणार लोक.
पण मला एक सांगायचं, मला हा विषय की तुमचं आणि राज ठाकरेंची तर एवढी मैत्री होती, तुम्ही जात येत होता एकमेकांकडे, काय बिनसलं मग त्यांनी तुमच्याऐवजी तिकडे Uddhav Thackeray गेले?
अरे बाबा, असं काय लोकशाहीमध्ये कोणी कोणाबरोबर युती करू शकतो ना, असं काय करताय? आम्हाला बघा, कोणी कोणाशी युती करावी, कुणा कोणाचं मनोमिलन व्हावं, आम्ही आमच्या कामावर फोकस, आम्ही महायुती म्हणून लढणार. विकासाचा अजेंडा आमचा आहे, आमचा विकासाचा अजेंडा असणार, विकासाच्या मुद्द्यावरच मुंबई आम्ही जिंकणार, महायुती जिंकणार. जे लोक मुंबईला
महापौर कोणाचा होईल?
सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून समजत होते, बघा आता कुठं दिसत आहेत का इकडे या प्रचारामध्ये? फक्त मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजत होते, हे लोकांना, मुंबईकरांना कळलेलं आहे, बिलकुल कळलेलं आहे. आणि म्हणून आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय.
मुंबईत महायुतीचा महापौर होईल तुम्ही म्हणतायत, महापौर कोण असेल?
महायुतीचा,
शिवसेनेचा की भाजप?
महायुतीचा.
तुमचा महापौर शिवसेनेचा तुम्ही असा काय फर्म सांगत नाही की आम्हाला, कारण ShivSena नेहमी म्हणायची की पूर्वी महापौर शिवसेनेचाच, ह्याच्यावर निवडणूक झाली.
अरे असं काय म्हणजे लगेच तुम्हाला काय ब्रेकिंग पाहिजे का? महायुतीचा महापौर मुंबईचा होईल.
शेवटचा प्रश्न शिंदे साहेब, मला माहिती आहे तुम्हाला पुढच्या सभेला जायचं आहे, पण वारंवार एक गेल्या काही दिवस चर्चा येते, मध्ये मध्ये ती चर्चा आणली जाते, विरोधकांकडून आरोप होतो की शिंदेची ShivSena फुटणार, उदय सामंत काहीतरी वेगळाच गट करणार, ह्या चर्चा कुठून येतात?
ह्या चर्चा कुठल्या पेपरला आल्या? कुठं आल्या सांगा ना.
चर्चा सुरू आहे, विरोधकांकडून आरोप केला जातो,
अरे कुठून आल्या, कुठल्या पेपरमध्ये छापले ते तर सांगा. जे लोक ShivSena आमची मजबूत आहे, बाळासाहेबांच्या विचारांची मजबूत ShivSena आहे आणि आम्ही संघर्षातून ही ShivSena सोडवलेली आहे, निर्माण केलेली आहे. लोकांनी आम्हाला 80 जागा लढून 60 जागा जिंकल्यात आम्ही. वोटिंग स्ट्राईक आमचा जे स्ट्राईक रेट आमचा जादा आहे, पर्सेंटेज जादा आहेत, सगळं जास्त आहे आणि लोकांनी आमच्या शिवसेनेला स्वीकारलेलं आहे.
स्ट्राईक रेट.
आणि जे आता आरोप करतायत फुटणार उठणार, ते उठलेत. चला ठीक आहे.
शिंदे साहेब, नाही, शिंदे साहेब, पण तुम्ही हे सांगू शकता, तुम्ही परवा तुमचे एक नेते म्हणतात की ShivSena हा संघर्षातनं वाढलेला पक्ष आणि संघर्ष आमच्या पाचवीला पुजला आहे, तुम्हालाही वाटतं असा संघर्ष आहे तुमच्याकडे अजूनही?
संघर्ष काय, संघर्षातूनच आपण आलोय ना. त्यामुळे आज आम्ही आमची भूमिका एकच स्पष्ट आहे, या महाराष्ट्राला पुढं नेणं आणि या महाराष्ट्राचा विकास करणं, बस.
दादा भुसे परवा म्हणाले की एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार,
अरे आता कोणाला आपल्या लोकांना वाटतं ना, कोणाकोणाला वाटत असेल काय आपल्या माणसाबद्दल. आणि मी एकच सांगतो, एकनाथ शिंदेचा अजेंडा खुर्ची नाही.
तुम्हाला वाटतं? तुम्हाला वाटतं का पण असं?
एकनाथ शिंदेचा अजेंडा खुर्ची नाही. एकनाथ शिंदेचा अजेंडा आहे डेव्हलपमेंट, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं, हा अजेंडा आहे माझा.
चला एकनाथ शिंदे साहेब, खूप खूप धन्यवाद. आज To The Point कार्यक्रमात तुम्ही अत्यंत आपला हा खरं तर हा To The Point म्हणण्यापेक्षा रॅपिड फायर आपला इंटरव्ह्यू झाला आहे, पण तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.